काय
आयला आपण परत त्याच रस्त्याला आलो का काय?
होय रे योग्या, मला पण तसंच वाटतंय.
पुढे जाऊन बघूया.
चल
अरे कवा याच दमलो. पण लोकेशन काय म्हणाले भारी बरं का.
बाबा, लोकेशनचं सोड, घरचा रस्ता शोध.
ओके ओके, इकडे रस्ता आहे. ओके हा हो काय
इकडे पुढं पण जातोय तू, थेट इकडे जातोय ना घरी.
हायला आपण परत तिथं चालू की. हे दाद्या, हे बघ, मला वाटतंय आपल्या चकव्यानं फसवलंय.
आईला मगा जर मी तुला सांगतोय की माझं ऐक, माझं ऐक, माझं काय ऐकणार झालायस तू.
होय, आपल्या चकव्यानं फसवलंय.
काय आता करू?
आता काय करायचं?
ए आता माझं ऐक तू. हे बघ, तू या बाजूला जा, मी या बाजूला जातो.
अरे पण दोघं बी फसल तशानं.
नाही नाही, जवळच तुला वाट सापडली की लगेच मला सांगा ये. मला सापडली की मी येतो, जातो.
आता मला भ्या वाटायला लागले, काय करू?
हे मला पण घाबरू नको तू, जा जा तू, जा तू जा. अरे जा की बाबा. देवा पाणी.
हो
आलास तू?
देवी,
बोल, काय वरदान हवंय तुला?
वरदान,
पण एक लक्षात ठेव, एकच तू वरदान मागू शकतोस.
एकच वरदान. देवी, तू जर एकच वरदान देणार असेल तर मला ह्या चकव्यातनं बाहेर काढ.
जशी तुझी इच्छा. हा, भावाला घेऊन जाणार नाहीस तू?
भावाला?
हो, भावाला.
त्याला बी कोणतरी देव भेटेलच की.
मीच भेटली होती त्याला.
हाय जगदंबे, आम्हा दोघा भावांना या संकटातून वाचव. आई, आई तू आलीस. आई आई आई.
आई, आई तू माझ्या अकेला धावून आलीस. आई, तुझा महिमा परंपरा आहे ग.
हे बालका, तू मला हाक मारलीस, तुझ्या हाकेला मी धावून आले. माग, तुला काय वरदान हवंय? पण एक लक्षात ठेव, मी फक्त एकच वरदान तुला देऊ शकते.
आई, मला तू काय वरदान देऊ नकोस. माझा माझा लहान भाऊ संकटात आहे, त्याला तू वरदान दे.
ठीक आहे, जशी तुझी इच्छा.
खरंय, तो मोठा भाव आहे म्हणून तर मोठ्या भावाने वागला. आणि म्या म्या स्वार्थ बघितला. पण नाही, आता नाही. देवी, तुला जर या चकव्यातनं काढायचं असेल ना तर आम्हा दोघांना संकट काढावं लागेल, नाहीतर नाहीतर म्या बी त्याच्याबरोबर इथंच राहील. दादा,
अरे अरे योगेश, अरे तू तू गेला नाहीस अजून?
अ दादा कसा जाणार? मोठ्या भावाने त्याचं कर्तव्य पार पडलं, मग बारक्या भावाला बी त्याचं कर्तव्य पार पाडावंच लागेल ना.
अरे बाबा, तू गेला असता आज बरं झालं असतं. अरे तिकडे पोरं बाळं वाट बघते ती, मी आलो असतो कधी पण.
नाही दाद्या, जायचं तर दोघं संकटच जायचं, नाहीतर इथंच थांबायचं. काय होईल ते दोघांचं बी होईल.
तू नाही योगेश, भाऊ नाही.
बालकांनो, मी तुम आज मी तुमच्या दोघांच्यावर खूप खुश आहे. मागा, काय वरदान हवंय तुम्हा दोघांना?
आम्हाला चकव्यातून बाहेर काढ.
आम्हाला सगळ्यातून बाहेर काढ.
जशी तुमची दोघांची इच्छा, तथास्तु.